अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. माझ्या सर्व स्वामी भक्तांना तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे #SingleMother जिवनशैली. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक पण करा आणि कमेंट पण करा. आत्तापर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकन आहे ते पण प्रेस करा, म्हणजे ज्यावेळेस मी व्हिडिओ टाकेल त्यावेळेस नोटिफिकेशन तुम्हाला पण येईल. आणि प्लीज एक लाईक करा, जेणेकरून समोरच्याला पण माझे व्हिडिओ बघायला भेटेल. तुमच्या एक लाईकमुळं समोरच्याला पण माझ्या व्हिडिओचा नक्कीच काहीतरी फायदा होईल. श्री स्वामी समर्थ. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा छान असा विषय आहे, चांगलं असं चांगलं म्हणजे की जे आता नवीन रुटीन आहे, जे नवीन आयुष्यात घडामोडी चालू आहे, जे काही नवीन चालू आहे तर ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जसं की माझ्या चॅनलला बऱ्याच ताईंनी सबस्क्राईब करून ठेवलं आहे आणि व्हिडिओला छान असं लाईक करताय, बघता पण आहे, व्ह्यूज पण येत आहे, छान वाटतंय. तुम्ही छान प्रेम देताय माझ्या व्हिडिओला. मागच्या व्हिडिओला छान प्रेम दिलं होतं. आशा करते हा व्हिडिओला पण तुम्ही नक्कीच छान असं प्रेम देताल. विषय असा आहे की बाहेरगावी आहे, घर नवीन आहे, सगळं गोष्टी टोटल गोष्टी मी जर सोडले, दोन्ही मुलं जर सोडले तर टोटल सगळं नवीन आहे. तर जॉब तीच आहे, पण घर ते नाही आहे, किचन ते नाही आहे, हॉल तो नाही आहे, रूम ती नाही आहे, शहर ते नाही आहे, ऑफिस ते नाही आहे. पहिली गोष्ट तर सगळं चेंज झालेलं आहे. आणि हे चेंज आता फॅमिली जर म्हणलं तर फॅमिलीमध्ये काही गोष्टी झाकून ठेवल्या जात नाही. माझी तुम्ही जसं की माझी सर्व यूट्यूब फॅमिली माझी आहे आणि मी तुमची आहे, तर का नको म्हटलं ही गोष्ट तुमच्यासोबत शेअर करावी, जेणेकरून तुम्हाला पण ज्यावेळेस मी रुटीनची व्हिडिओ असो किंवा स्किन केअरची रुटीन व्हिडिओ असो किंवा मेकअपचे व्हिडिओ असो किंवा बाहेर दगदगीचे किंवा बाहेर फिरायचे जे काही व्हिडिओ टाकत असेल तर तुम्हाला कन्फ्यूज व्हायला नको की हिचं घर पहिले कसं होतं आणि आता कसं आहे. तर व्हिडिओ प्लीज कंटिन्यू करा. मी कशी आले, कशी जॉबला लागले, कशी दोन्ही मुलं घेऊन ह्या सिटीमध्ये सेटल झालेली नाही. तसं जर म्हणायला गेलं तर अजून थोडं माझ्या बऱ्याचशा काही जुने व्हिडिओ माझे बघत असेल तर त्यांना माझं ऑफिस पण माहिती आहे, त्यांना माझं घर पण माहिती आहे आणि त्यांना माझे डेली रुटीनचे व्हिडिओसुद्धा त्या पाहतात. पण त्यांच्यासाठीच हा व्हिडिओ मला करणं आवश्यक वाटला, कारण की त्यांना कन्फ्युजन व्हायला नको की ही कुठं होती आणि एकदम अशी कुठं आहे. तर मी आहे मुंबईमध्ये. फर्स्ट टाईम मुंबईचा आहे, फर्स्ट टाईम मुंबईला आलेली आहे. दोन्ही मुलं तर नाही घेऊन आले, एका स्टार्टिंगला दोन्ही मुलं घेऊन आलते. आता सध्या कुणाल आणि मी आहे आणि माझी बहीण, मी माझ्या बहिणीसोबत आलेले आहे मुंबईला. जॉबच्या हिशोबाने आली, म्हणजे की जे मी जिथं जुन्या ठिकाणी जॉब करत होते तर त्यांनी जे ipshoppy.com म्हणून एक वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवर मी काम करते. ऑनलाईन तिथं ते प्रोडक्ट विकता. हवा असेल तर तुम्ही क्रोमवर जाऊन सर्च करू शकता, ipshoppy.com. सगळ्या प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू भेटू शकता. ज्वेलरी पण भेटेल, त्यानंतर किचनमधल्या पण वस्तू तुम्हाला भेटेल, त्यानंतर इलेक्ट्रॉनिक वस्तू पण तुम्हाला भेटेल.
तर हे झालं कोणत्या पद्धतीचा, म्हणजे तिथं मी वेगळी ड्युटी करत होते, इथं मी वेगळी ड्युटी करत होते. इथं यायचं कारण असं की दोन गोष्टी शिकायला भेटेल, दोन गोष्टी अनुभवायला भेटेल. कारण की मुंबई जर म्हणलं तर सगळ्यांना भीती वाटते. पर्सनली माझा तर पहिला एक्सपिरियन्स आहे मुंबईमध्ये. ज्या पण कोणी राहत असतील मुंबईमध्ये, तुम्हाला तर खरंच सल्यूट आहे इकडच्या ट्रॅफिकला, इकडच्या गरमीला. बापरे, मी तर आम्ही एक महिना झाला, महिना होईल आम्हाला, आम्ही इकडे शिफ्ट झालो आहे. नवीन नवीन 15 ते 20 दिवस खूप, 15-20 दिवस नाही, 10 दिवस खूप जास्त अडचणीने गेले. खूप म्हणजे बरेचसे असे की इकडचे ट्रॅफिक, इकडच्या लोकांना ते ipshoppe.com म्हणून त्याच्यावर मी काम करत होते. म्हणजे ऑनलाईन तिथं प्रोडक्ट विकतात ते, ज्यांच्याकडे मी ड्युटीला आहे ते तिथं इलेक्ट्रॉनिक वस्तू पण विकतात, किचनच्या वस्तू पण विकतात आणि ज्वेलरी पण ते विकतात. तर तिथं पण ते चालू होतं, पण होत होतं असं की तिथं आहे ना संभाजीनगरमध्ये बराचसा असा माल भेटत नव्हता. तर मग त्यांनी माझ्या बहिणीला आणि मला, माझी बहीण पण त्यांच्याकडेच आहे सध्या ड्युटीला, त्यांनी बहिणीला आणि मला मुंबईला शिफ्ट केलं. म्हणजे राहणं त्यांच्याकडनं आहे, खाणं पिणं सगळं त्यांच्याकडनं, येणं जाणं त्यांच्याकडनं आहे. आम्ही मुंबईला येऊन एक महिना होईल ह्या 4 तारखेला, अजून महिना नाही झालेला आहे. पण इकडे येऊन बरेचसे आम्ही जसं की आम्हाला ट्रॅफिक बघून ऐकलं होतं आम्ही, इकडची ट्रॅफिक, इकडची गरमी, इकडचा पाऊस अजिबात नवीन लोकं सहन करू शकत नाही. पण हळूहळू आता सगळ्या गोष्टी मॅनेज होत आहे आणि हळूहळू आता कळते. नवीन नवीन 8 ते 10 दिवस खूप जास्त अवघड गेले, कारण की ना ऑफिसला जाऊनच आम्हाला काम नाही असं नाही, ऑफिसला जाऊन प्रोडक्ट पण शोधायचे आम्हाला काम आहे. जसं की आम्ही बऱ्याचशा रेल्वेने बाहेर मार्केटमध्ये पण फिरतो, 2-2 3-3, एखाद्या दिवस 7-8 किलोमीटर पण चालणं येणं जाणं होतं आतमध्ये. कारण की इथं टॅक्सी स्कूटीने जर जायचं म्हणलं तर रस्ते माहीत नाही, स्कूटी कुठे घेऊन जाणार, आणि टॅक्सीने जायचं म्हणलं तर टॅक्सीवाल्याला एक्झॅक्ट लोकेशन म्हणून काय सांगणार. आता मग ते सध्या तर आम्ही पायी पायीच फिरतो असं म्हणायला काही हरकत नाही. राहायला आहे गोरेगावमध्ये, याच्या पुढचा ॲड्रेस मी सांगू शकत नाही, कारण की सोशल मीडियावर असा ॲड्रेस सांगणं योग्य नाही आहे. बरेचसे जण समजदार ऐकून सोडून पण देते, पण काही काही लोक रिस्की ते पण नको. एवढं सांगून मी की गोरेगावमध्ये आहे राहायला आणि मुंबईला शिफ्ट झालेले आहे. सांगता येणार नाही मी किती दिवस आहे मुंबईला, पण जेवढे दिवस आहे तेवढे दिवस मुंबईची हवा, मुंबईचं वातावरण पचायला प्रयत्न चालू आहेत, ॲडजस्ट करायला बऱ्याचशा गोष्टी चालू आहेत. इकडं म्हणता की इकडं धावपळ जास्त आहे, इकडं कोणी कोणाला विचारत नाही, कोणी कोणाला बोलत नाही, इकडं धावपळ जास्त आहे. खरंच म्हणजे जे मी तिथं मुंबईला माझा हा फर्स्ट टाईम, मी मुंबईला कधीही आलेलं नाही, ना फिरायला ना नातेवाईक ना कोणी ना कोणी. हा फर्स्ट टाईम मुंबईचा एक्सपिरियन्स आहे. आणि 8 ते 10 दिवस खूप जास्त चढ गेले, पण आता काही वाटत नाही. जसं की रेल्वेने, रेल्वेनंतर बस, बसनंतर घरी, असा आमचा प्रवास आहे. आम्हाला एकदम रेल्वेने उतरल्यावरच 2 किंवा 5 मिनिटाच्या अंतरावर घरी असं नाही, आम्हाला रेल्वेने यावं लागतं गोरेगावला, तिथनं आमची बस आहे, बसने वापस मग घरी यावं लागतं. सेम सकाळी बस इथून, तिथून वापस गोरेगाव स्टेशनला जायचं, तिथून मग आमचं ऑफिस. आता ऑफिसचा पण पत्ता मी एक्झॅक्ट सांगू शकत नाही, तुम्हाला ऑफिस पण एखाद्या व्हिडिओमध्ये मी दाखवल. पण चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत छान छान अशी व्हिडिओ मी घेऊन येईन. राहिला तिकडच्या घरचा विषय, तर तिथं मी रूम अजून माझी तशी ठेवलेली आहे, रूम नाही खाली केली, कारण की इथं सेटअप बसेपर्यंत ती रूम नको खाली करायची म्हटलं, कारण की ती माझी चांगली रूम आहे आणि आमच्या गावाकडे पण रूमा भेटणं खूप जास्त अवघड आहे. आणि मी माझं म्हणजे आता मी एकटीच राहते, तर मला सेफ्टीमध्येच रूमा लागतात, कारण की जास्त वर्दळ नको किंवा जिथं मुलंच आहे राहायला किंवा तिथं सेफ्टीच नाही. आता जिथं मी राहते तिथं कॅमेरे आहे, इथं पण आम्ही राहतो, इथं पण खाली कॅमेरे आहे. बहीण आणि ते बाहेर गेलेले ते येतीलच आता, तोपर्यंत म्हटलं चला तुमच्या संग बोलून घेऊ, कारण की पोरं सगळे बचबच बचबच करायला लागून जाते. राहिला आता मुलांचा विषय. मुलांचा विषय येताना दिवाळीच्या सुट्ट्या होत्या, तर त्यावेळेस मी लहान्याला घेऊन आलते, दोन्ही मुलं घेऊन आलते, ती पण तिचे दोन्ही मुलं घेऊन आलती. मग आता शाळा तर उघडल्या 15-16पासनं. मग मी काय केलं, मध्ये एक चक्कर मारली संभाजीनगरला, त्याला सोडून आले आईपाशी. त्याला म्हणलं एवढे 3-4 महिने काढ, मग तिथून पुढं बघू आपण, मुंबईला जर ॲडमिशन चांगल्या पद्धतीने आपल्या बजेटमध्ये जर भेटलं तर घेऊ, नाही तर मग तू 10वी तिथंच काढ. इथं सेटल झाल्याची गोष्ट आहे. आता इथं 2-4 महिने त्यांना अजून सेटल व्हायला वेळ आहे. त्यांचा बिझनेस नवीन बिझनेस आहे त्यांचा, तो काही म्हणजे असा परमनंट वर्षानुवर्ष चालत आलेला नाही, नवीन आहे तो बिझनेस, पण होईन सेटल मला तरी वाटतं. आणि दुसरं म्हणजे कुणाची 12वी आहे, तर मग आता फेब्रुवारीमध्ये तो पेपर द्यायला जाईल, तो पण हप्त्यातून 2-3 दिवस कॉलेज करतोय, वापस येतोय. आणि शक्यतो माझं तर काही काम नाही आहे, मी इथं जातच नाही, एकदाच गेले महिन्यातनं. आता पुढच्या वेळेस बघू कधी जाणं होतं कधी नाही, कारण की इथं भरपूर असे काम आहे. आणि शिवाय बहीण पण सध्या एकटीच आहे, तर तिला एकटीला सोडून बी जाणं होत नाही. तर हा माझ्यापाशी आहे, तो आईपाशी आहे. आजच त्याचा फोन येऊन गेला, तू येते का नाही म्हणे, म्हटलं मी अजून येत नाही, येईल म्हणलं, नाही तर तूच ये म्हणलं. आता इकडं चक्रा चालूच असतात, कारण की ना त्या ऑफिसचे मुलं पण 2-3 इथं आहे, त्यांना वेगळा फ्लॅट दिलेला आहे कंपनीकडनं, आणि आमचा वेगळा फ्लॅट आहे आमच्या मुलांचा आणि आमच्या दोन्ही बहिणींचा. आम्ही इथं राहतो आणि मुलं तिकडं राहतात. तर संभाजीनगरहून 3-4 मुलं त्याच ऑफिसचे इथं पण आहेत, तर मग येतं जातं चालू राहतं. तर मग मुलं कधी इकडनं पण येऊ इकडनं जाऊ पण शकतात किंवा तिकडनं येऊ पण शकतात, असं बॅलन्स आहे. मुंबईचं सांगायला जर गेलं तर आता मुंबईचं बघतोय कुठं कसं काय, बघतोय कुठं कसं, म्हणजे की आता जसं की आम्हाला ऑनलाईन प्रोडक्ट विकायचे तर ते ऑनलाईन प्रोडक्ट खरेदी करणे, तर बऱ्याचशा ठिकाणी आम्ही जाऊन येतो, बऱ्याचशा डीलरला बोलतो, त्यानंतर माल पण घेऊन येतो, त्यातले तर आम्ही विकतो पण आहे. पण एवढ्या सगळ्या गोष्टी हँडल होण्यामध्ये ना यूट्यूबकडे दुर्लक्ष होतं आहे, कारण की इथं टाईम आहे ना, इतका जादूसारखा टाईम पटकन जातो ना. सकाळ पण तेव्हाच होती, जायची पण वेळ तेव्हाच होती, वापस यायची वेळ झाली की लगेच जेवण करून झोपायची वेळ होती. म्हणजे दगदग आहे इकडं, खूप छान आहे पण वातावरण आवडलं मला मुंबईचं वातावरण. कोणालाही कोणाला म्हणजे कोणाचंही कोणाला घेणं देणं नाही. आणि इकडच्या लोकांना बघून आहे ना खरंच आळस येत नाही, उत्साह येतो कामाचा, पटपट पटपट आवरून निघायच्या पाठीमागे. इकडच्या लोकांचं तसंच आहे, पळता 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 नुसते पळता, स्टेशनला पण गेल्यावर नुसते पळता पळता, बसच्या लाईनीमध्ये नुसते पळता पळता, एवढं इकडच्या लोकांना बघून आळस येत नाही आणि छान वाटतं इकडच्या लोकांना बघून. आणि एक छान मस्तपैकी असा किस्सा पण आमच्यासोबत घडून गेला. अक्षरशः नवीनच म्हणजे पहिल्यांदाच पोलीस स्टेशनच्या, मुंबईच्या पोलीस स्टेशनला पण जाऊन आलो. तो कांड केला कुणालने, माझ्या मोठ्या मुलाने. तो पण व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईन.
आधी हा व्हिडिओ टाकून देते, नंतर तो व्हिडिओ सांगते. व्हिडिओ शूटिंग वगैरे काही केलं नाही, कारण की जिथं मी ड्युटीला आहे ना ते म्हटले होते नको टाकू सध्या, जे पण तुझं आहे तुझ्या घरातले घरात व्हिडिओ टाकू, पण कन्फर्म सांगू नका की तुम्ही कुठं आहात. तर पण एकदा त्यांना विचारून घेतलं. आता हॅशटॅग पण मुंबईचे लावायला लागले, जसं की इंस्टाला पण माझं पेज आहे आणि आपलं यूट्यूबला पण मी लावणार आहे. तर आधी नवीन नवीन थोडंसं अवघड गेलं, पण आता काही नाही, सवय लागली आहे. आता मी पण एकटी येऊ शकते, एकटी जाऊ शकते ऑफिसला, कुणाल पण एकटा येऊ शकतो, एकटे जाऊ शकते आणि बहीण पण एकटा आम्ही येणं जाणं करू शकतो. आणि मुंबई टू औरंगाबाद पण आमच्यासाठी काही अवघड राहिलं नाही. फर्स्ट टाईम एकदा लोकलनी गेले, त्यानंतर येताना रिझर्वेशन करून कुणाल आणि मी एकटे आले. खूप अवघड वाटत होतं काय की नवीन शहर आहे, नवीन गाव आहे, नवीन लोक आहे, नवीन आहे सगळं, लोक काय कसं वागतील, काय म्हणतील, कसं होईल, काय होईल. पण काही नाही, सगळ्या गोष्टी आरामात मॅनेज झाल्या, मस्त छानपैकी मॅनेज झाल्या, काहीच अवघड एवढं गेलं. हां, येणं जाणं अवघड गेलं नवीन नवीन, तिचे आणि माझे पाय बरेच दुखले, पण आता काही वाटत नाही. आता एकदम मोकळं. म्हणजे आता आम्ही असं झाले की आम्ही सकाळी उठून डबे वगैरे करून दोघीत दोघीत पटपट पटपट कामावरून 9, 10, 10 लोक तर आम्ही ऑफिसला पोहोचू शकतो. म्हणजे इथून 8:30 8:45ला जरी निघलं तर 10 वाजे लोक ऑफिसला, ऑफिसच्या कामावरून 12-1ला मार्केटमध्ये बाहेर माल धुंडायला, मग माल धुंडून आला ऑफिसला, माल ठेवला का 5-6 वाजता मग रिटर्न घरी. छान वाटते. पण मुंबईची पब्लिक बघून आहे ना कामाचा आळस येत नाही, मस्त कामं धंदे व्यवस्थित आहे, छान आहे. पण थोडं सो बघू आता पुढचा प्रवास कसा होईल मुंबईचा. तुमचा आशीर्वाद तर राहू द्याच की जेणेकरून इथं काही ना काही भविष्य घडेल. आज गुरुवार आहे, आजच मला हा व्हिडिओ टाका वाटला की असं वाटतं की स्वामी महाराज जे करतील ते योग्यच करतील आणि जे देतील ते योग्यच देतील. आपण तर काय काही पण मागू, पण देवाला आणि स्वामींना जे योग्य वाटेल तेच देईल. तर स्वामी महाराजांनी असं म्हणायला हरकत नाही की ही चान्स एक म्हणून दिलेला आहे की स्वतःला अजून काहीतरी सिद्ध करायचं, की तिथून निघायचं, कारण की गाव सोडून कधी राहिलेलं नाही. लग्न झाल्यावर थोडे दिवस राहिले होते माहेर सोडून, त्यानंतर मी जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच की काही कारणास्तव वापस येऊन गेले, पण त्याच्यानंतर फर्स्ट टाईम गाव सोडले, ते पण एवढ्या दिवसासाठी. आणि मुलगा पण फर्स्ट टाईम एवढ्या दिवसापासून लांब आहे, आता महिना झाला, आठवण तर येते, पण ठीक आहे, काही नाही, 2, 2.5, 3 महिने. आत्ता त्याची नववी निघून जाते, उन्हाळ्यात सुट्ट्यात तो पण येतो. जमलंच तर करणं, नाही तर ॲडमिशन, नाही तर मग गावाकडेच त्याची दहावी काढून घेईल. इथं जर सेटल झाले, सेटल म्हणजे की इथं जर कंटिन्यू जॉब जर चालला तर मग इथंच बघू आहे थोडं, पण मग नाही तर मग ठीक आहे, आपलं गाव तर काही भांडलंच नाही. तर अशा पद्धतीने मुंबईला आम्ही आलो. आता रोजचे तुम्हाला व्हिडिओ टाकेन मी छान छान मस्त मस्त, तर तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब प्लीज करायला विसरू नका. स्वामी समर्थ. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.